मकर संक्रांतीला वर्षातून एकदा शिवलिंगावर केला जाणारा उपाय. भगवान shiv आणि नारायण. आजही हिंदू धर्मामध्ये गुळाचे लाडू तिळासोबत करतात. त्याचे कारण काय आहेत? शंकर आणि नारायण हे दोघेही एकाच दिवशी एकाच वेळी गंगाचे स्नान करण्यासाठी जातात. माता लक्ष्मी भगवान नारायण आणि भगवान शिवाला स्नानाच्या ठिकाणी गुप्त रूपाने झाकून बघता, तर भगवान विष्णूने तिरक्या दृष्टीने माता लक्ष्मीला बघून भगवान विष्णू शिवजीकडे बघता. भगवान shiv म्हणतात, नारायण मी बघितले, माता लक्ष्मी बघत आहे, मी वर दिले आहे. लक्ष्मीचे एक नाव गुप्त लक्ष्मी राहील, ती लपलेली राहील. आज मकर संक्रांतीच्या दिवशी नारायण आणि शिवाचे दर्शन ह्या लक्ष्मीने केले आहेत. पण जो गुप्त लक्ष्मीचे दान देईल त्याच्या घरामध्ये कधी मोठा आजार प्रवेश करणार नाही, कॅन्सरसारखा आजार, किडनी लिव्हरचा रोग होणार नाही. आजही नियम आहेत. मकर संक्रांतीच्या दिवशी एक लाडू बनवला जातो गूळ आणि तिळाचा, आणि त्यामध्ये 1 रुपयाचा शिक्का किंवा 2 रुपयाचा शिक्का किंवा लक्ष्मी त्यामध्ये ठेवली जाते आणि लाडूला बांधून एखाद्या मंदिरामध्ये दान केले जाते. त्याला गुप्तलक्ष्मी असे म्हणतात. त्यामुळे घरात कोणताही मोठा आजार प्रवेश करत नाही. केवळ मकर संक्रांतीच्या दिवशी केले जाते. आपल्याला जर असे वाटत असेल कोणीतरी आपल्या दुकानावर बंधन केले आहेत, आपला व्यापार बांधला आहेत, 4 दिवस दुकान चांगले चालत असेल आणि 4 दिवस बंद पडत असेल, तर सूर्याचे उत्तरायण प्रवेश मकर अंतर्गत दुपारी लगभग 2:30 ते 3च्या मध्ये येईल. आपल्याला असं वाटत असेल की घरातील कोणाचीही तब्येत थोडी दिवस चांगली होत असेल आणि परत खराब होत असेल, परत चांगली होत असेल, परत खराब होत असेल, औषधे खात असेल तरीही लागत नसेल, तर मकर राशीमध्ये सूर्य प्रवेश करेल. मकर संक्रांतीच्या दिवशी प्रयत्न करावे की थोडीशी काळी तीळ घेऊन त्यामध्ये एक बाबुळीचा काटा आणि कोणत्याही वृक्षाचे 5 पानं घेऊन आपल्या दुकानामध्ये व्यापाराच्या ठिकाणी 21 वेळा उतरवून किंवा ज्यांना औषध लागत नसेल, स्वास्थ्य गडबड असेल त्यांचा स्पर्श करून किंवा 21 वेळा त्यांच्यावरून उतरवत असताना अवधूतेश्वर महादेवाचे नाव घेऊन उतरायचे आहेत. शास्त्र सांगते की अवधूतेश्वर महादेवाचे जे रूप आहे ते रोगांचे निवारण करण्यासाठी, व्यापाराची वृद्धी वाढण्यासाठी असते आणि ते उतरवून घेतल्यानंतर एखाद्या चौरस्त्यावर टाकावे किंवा एखाद्या वाहणाऱ्या पाण्यामध्ये टाकून द्यावे. वाहणारे पाणी नसेल तर पिंपळाच्या झाडाखाली टाकावे, पण त्याला मकर राशीच्या प्रविष्ट भावातच टाकावे. आपण कोणाच्याही ऑफिसमध्ये बघितले असेल की पळणाऱ्या घोड्यांचे फोटो लावा. एखाद्या वास्तुशास्त्रीकडे जर गेले तर तो तुम्हाला पळणाऱ्या घोड्यांचा फोटो, 4-5 घोडे पळणारे घोड्यांचा फोटो लावा का सांगितले जाते, त्याचे कारण काय आहेत, वास्तुशास्त्री असे का सांगतात? पळणाऱ्या घोड्यांचे फोटो लावा. शास्त्रप्रमाण शिवमहापुराण कथा सांगते की शिवाचे एक रूप अवधूतेश्वर आहेत. ब्रह्माजीने घोड्यांचे रूप घेऊन समुद्रामध्ये टाकले होते. आपल्या हिंदू धर्मामध्ये एकही सण असा नाही आहेत की तो खाली जाईल, पण आपण त्याच्यापासून दूर राहतो, आपल्याला येत नाही, साधारण करत असतो, पण आपल्याला त्याचे महत्त्व माहीत नसते. जर एखाद्या व्यक्तीने आपल्या जमिनीवर कब्जा केला असेल तर तो सोडत नसेल, त्यासाठीही मकर संक्रांतीचा दिवस खूप महत्त्वपूर्ण आहेत. एखादा फ्लॅट, दुकान, एखादी स्थान सोडत नसेल. शास्त्र सांगते की शमीपत्राचे 5 पानं, बेलपत्राचे 11 पानं मकर राशीमध्ये प्रवेश करताना सूर्याचे स्मरण करत सूर्यावरून 7 वेळा फिरून भगवान शिवाचा शिवमहापुराणाचा मंत्र, मूळ मंत्र आहेत श्री शिवाय नमस्तुभ्यम. शिवमहापुराणाचा मूळ मंत्राचे स्मरण करून सूर्यावरून फिरून भगवान शंकरावर जो समर्पित करतो आणि शिवलिंगावर समर्पित केलेले त्यातील एक शमीपत्र उचलून आणून त्या जागेवर टाकले तर 6 महिन्याच्या आधी तो व्यक्ती कब्जा सोडून पळतो. जर आपल्यावर कर्ज असेल तर त्या कर्जाला फेडण्याचे प्रयत्न करावे. जर फेडले जात नसेल तर मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्य जेव्हा मकरमध्ये उत्तरायणमध्ये प्रवेश करेल तर एक लोटा पाणी घेऊन आणि त्यामध्ये 7 दाणे चण्याचे टाकावेत, त्यामध्ये थोडेसे कुंकू टाकावेत, 3 शमीपत्र टाकावेत, 1 बेलपत्र टाकावेत आणि सूर्य भगवान नारायणाचे दर्शन करत जल देताना आपल्या घराच्या उत्तर भाग आहे त्या बाजूने जल सोडावे आणि राहिलेले थोडेसे जल शमीपत्र, बेलपत्र आपल्या मनामध्ये आपल्यावर जेवढे कर्ज आहेत किंवा पैसे देत नाही आहेत त्याचे स्मरण करावे आणि ते जल, शमीपत्र, बेलपत्र त्याच वेळेस खाली टाकून द्यावेत आणि त्याचे थोडेसे पाणी आपल्यावर शिंपडावे. तर जास्तीत जास्त 5 महिने, 6 महिने बाबा कृपा करतात की संपदा व्यापार बनवतात, पैसे हातात येतात, आपले कर्ज चुकले जाते. एक गोष्ट लक्षात ठेवावे की आपल्याला कोणाकडून पैसे घेऊन द्यायचे नाही आहेत, बाबांना हे निवेदन करायचे आहेत, हे बाबा आम्हाला असा व्यापार द्या, धन आमचे स्वतःचे यायला पाहिजेत, आम्ही आमच्या पैशांनी कर्ज चुकू शकेल. कर्जमुक्तीसाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे आणि सूर्य भगवंताचे स्मरण करायचे आणि अर्घ द्यायचे आहेत.
ज्यांच्या हातापायामध्ये थरथर होत असेल, कंपन होत असेल तर मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्याला अर्घ देताना त्या जलामध्ये काळी मिरी वाटून टाकावीत आणि नंतर सूर्याला अर्घ द्यावे. अर्घ दिल्यानंतर ते जल आहे ते जमिनीवर सोडले आहे त्याचा भाग थोडासा आपल्या शरीरावर लावावे. जिथे आपल्याला थरथर होत असेल, कंपन होत असेल किंवा आपल्याला डॉक्टरांनी सांगितले असेल बायपास करावे लागेल किंवा नस ब्लॉक झाली आहेत त्या ठिकाणी ते जल अवश्य लावावे. जर घराघरात भांडणे चालू असेल, भावाभावामध्ये जमत नसेल, क्लेश चालू असेल तर मकर संक्रांतीच्या दिवशी एक लोटा जलामध्ये काळी तीळ टाकून आणि त्यामध्ये हळद टाकून भगवान शंकराला समर्पित करावे. ज्यांच्यासोबत आपला वादविवाद होत असेल आणि आपल्याला त्यांना आपले बनवायचे आहेत तर त्यांचे नाव घेऊन समर्पित करावे. मकर संक्रांतीच्या दिवशी आपण खिचडीचे दान करावे, अन्नदान करावे, दान कीर्तन स्मरण करावे आणि कमीत कमी 14 लोकांकडून हर हर महादेव बोलून घ्यावे, नमः शिवाय बोलून घ्यावे, राम राम बोलून घ्यावे, कृष्ण नाव बोलून घ्यावेत. जेवढे जमेल तेवढे भजन करावेत. हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यम. तर कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव लिहायला विसरू नका.